ह्या सापाला जागेवरच पकडले. पाणी बंद करता का? सगळं भिजतंय. सहजपणे तो चढून आला. कुठे आहे? आतमध्ये आहे का? आतमध्ये आहे?
वरती वरती.
वरती. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण कॉलसाठी आलेलो आहे रेस्क्यूसाठी वडू गावात. तर आता जाऊन बघूया कोणता साप आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की घोणस जातीचा एक विषारी साप आहे. तर बघूयात कोणता आहे. घोणस आहे मावशी?
मोठी आहे, आज एवढी आहे आणि
आता आम्हाला सांगता येणार नेमकं कोणतं
फोटो काढला ना कोणीतरी.
अच्छा, हा घोणस नाही, घोणस सारखा दिसणार आहे तो. म्हणजे ह्याला घोणसच म्हणतात, पण फक्त घोणस वेगळी. हा आहे डुरक्या घोणस.
म्हणजे बिनविषारी का?
हा बिनविषारी.
होय, आम्ही लय बेलो.
डुरक्या घोणस आणि घोणस ह्याच्यामध्ये फरक आहे.
तिथं तर नाही.
तिथं बसलाय का? मग? नाहीये, इथं सापच नाहीये.
वरती असेल मग, इथंच आलेला आहे. इथं नाही.
पाहिलं चढून आलता का वरती?
हा.
इथं होता शेपटी वगैरे झाड आहे.
वरती आला ना?
हम्म.
आला, एवढा जिना चढून गेला मग? एवढा जिना चढून गेला?
नाही.
साप जिन्यावर आलाय आणि पार एवढं टेरेसवर असं फिरून कोपऱ्यात बसलाय, तरी कोणाला तपास नाही.
आम्ही समजतो तुम्ही.
पट्ट्यावर बसलाय का?
थांबा थांबा थांबा.
इकडून दिसतंय का?
दादा, ते तिकडे फिरतं का रे पाण्याचं?
तो डायरेक्ट खाली खाली पडायला बसलाय. थांबा थांबा, जर सटकला ना तर अवघड होईल.
अरे टाकी पण.
अरे गेला.
ह्या सापाला जागेवरच पकडले. पाणी बंद करता का? सगळं भिजतंय. बंद करा, बंद करा.
दादा, ते तिकडे फिरवा.
फिरत नाही ना शेट.
फिरणार फिरणार फिरणार.
नाही नाही, आमचा नाही काही विषय. बस ओके.
टाकी भरून गेली दादा, पार टेरेसवर पाणी झालं.
अहो हे संध्याकाळी गार नको का लागायला म्हणून केलंय.
अच्छा, असा विषय का? त्या गारच्या नादात साप आला ना गारव्याला.
लय गरम होते. लय गरम, बेकार गरम होते. संध्याकाळचं आहे ना, खाली गार राहतं ना.
तर डुरक्या घोणस आहे. शेपटी बघू शकता तुम्ही. असं वाटतंय की मी इथे पकडले, शेपटीच नाही त्याला, पण शेपटी आहे. हे बघा, एकदम आखूड शेपटी आहे त्याची, एकदम आखूड.
हा, शेपटी नाही असंच वाटलं होतं ते.
बाहेर नेऊ त्याला.
चला बाहेर नेणार बरं का पहा.
बिनविषारी ना?
दुर्के आहे.
का होय, तो लय बारीक बारीक पोर त्याच्यामुळे.
ए मेडे माग हो.
ना घेतो ना जरा खाली पहा.
शूज सगळा भिजलाय.
ये आता वरती ये ना आता तिकडून जाऊन.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, साप होता जिन्यावर. हा साप जिना चढून टेरेसवर, टेरेसवरून पाण्याच्या टाकीवर आणि तिथून बरोबर त्या भिंतीवरून तो डायरेक्ट खाली जम्प करायचा प्रयत्न करत होता, पण नशीब त्याने जम्प केली नाही.
लागलं असतं ना त्याला.
तर सापावर नेहमी लक्ष ठेवावं लागतं मित्रांनो चारही बाजूंनी. त्यांना वाटलं जिन्यात ते कुठं जाणार आहे, पण साप तुम्ही आता लाईव्ह पाहिलं की साप कुठं होता आणि कुठं गेला. तर सगळे म्हणते घोणस आहे.
आहे रुपये सोडेल ना मला.
हो बरोबर आहे, घोणस आहे मित्रांनो, पण हा आहे डुरक्या घोणस. डुरक्या घोणस प्रजातीचा हा साप आहे.
अरे मुंग्या आहेत तिथे मॅडम, का नाही काय अडचण?
नाही काय नाही अडचण, तरी आपण त्याला बाजूला घेऊ.
हा नाही ते चावलं बिवलं.
लाल मुंग्या आहेत ना,
हा लाल आहे.
चावल्यावर तो चिडेल.
त्यांनी काही खाल्लेलं आहे का? तसंच आहे तो.
बाजूला घेऊ. साप हा चावतो सुद्धा.
ते आम्हाला शेपूट दिसायचं, आम्हाला वाटलं लय मोठं आहे त्याच्यामुळे.
हा नाही बरोबर आहे. नाही पण हा साप एवढ्या वरती आलाय, तुम्ही विचार करा ना,
हा ना,
हा,
पायऱ्या चढून. तुम्ही पाहिला त्यावेळेस तो तिथंच होता ना पायरीवर.
दरवाजात होता आधी, दरवाजातून वरती हळा मध्ये होता बरोबर त्या फरशाच्या.
हा ना,
तिने पाहिलं या मुलीने.
कोणत्या मुलीने पाहिला?
ही ही ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी घाबरली काय ग?
वा.
हा जोरात ओरडली.
जोरात ओरडली ती आणि त्याने तो फिरला होता नंतर परत जिन्याकडे.
हा हा, साप बिनविषारी आहे. ह्या सापापासून तुम्हाला कसला धोका नाहीये. आणि हा सापाचे जर डोळे बघितले ना, खूप सुंदर आहेत मित्रांनो, खूप सुंदर डोळे आहेत. असे सोनेरी कलरचे डोळे आहेत या सापाचे. छोटंसं तोंड, शेपटी अगदी आखूड आणि खरखरीत. त्याची स्किन पण तुम्ही जर बघितली ना, पूर्ण अशी खरखरीत आहे. जास्त करून शेपटीचा भाग, जास्त करून शेपटीचा भाग तो जास्त
अंगात
हा.
खरखरीत आहे.
मुंग्या चढल्या,
श्वास घेतात.
हा श्वास घेतोय सोडतोय.
मुंग्या चढल्या ना त्याच्या अंगावर.
नाही काय विषय नाही, एखाद्या आलंच काय नाही, त्याला काय जखम वगैरे नाही ना, त्याच्यामुळे काय नाही. तर हे बघा जमिनीवर कसं चढतोय, पायरीवर अगदी सहजपणे तो चढून आला.
लाईव्ह.
काय करू आता, लोकांना आपण सापाबद्दल माहिती दिली, माहिती देणे गरजेचे आहे, कारण त्यांच्यामध्ये जनजागृती पण होते आणि एक भीती जी असते सापाबद्दलची ती पण जाते. प्लस लोक साप मारत नाही, नेहमी आपल्याला कॉल करतात, वाचवतात. तर आता आपण काय करू, त्याला पॅक करू. त्याला थोडासा रिकामा फिरून दिला आपण.
पाय पाय.
तर हा साप जो आहे मित्रांनो बिनविषारीच आहे, पण चांगला जोराचा चावा पण घेतो, चांगला जोराचा चावा घेतो. घेऊन याला पॅक करून घेऊ.
आपण हा दूर कोण
बॅक तिथं कोण
4 मिनिटं झाले
काय?
त्याला त्याच्या मनाने जाऊन देणार आहे.
त्यांना सांगा, आम्ही ओळखणार कसं?
तो थांबलाय जागेवर.
खाल्लेलं आहे का? खाल्लं
नाही, खाल्लेलं नाही.
झाला आता चपटा झाला.
काय करायचं?
जेवायचं.
यात्रेला
आता जेवायला.
यात्रेला आलता जेवायला ते.
काय बनवलं ते घेऊन ये.
यात्रा आहे ना आज गावाची नेमकी. गावाची यात्रा आहे नेमकी. तरी असे गोल गोल असतात, ह्याचे थोडे सोनेरी.
बघ ना, मी डोळ्यांचा फोटो काढला जवळ जाऊन.
ते काय मला कोण बोलतं
काढलाय ना.
डोळ्यांचा.
घोणस कशी ओळखायची समजतात आणि घोणस पण समजतात.
आवाज पण येतो ना त्याचा?
घोणसचा आवाज येतो, ह्याचा नाही येत.
गोनसचा.
मॅडम, पाणी आलं इकडं, परत ते परत
पाणी आलंय ना. हा, करते आता टाकलं.
नाही, म्हणजे आता समजा नेक्स्ट टाइम आम्हाला कळलं पण पाहिजे ना.
थांब पण केले.
हा, नाही काय होतं, बरेच लोक ह्या सापाला आहे ना घोणस समजून मारतात देखील, पण घोणसच्या अंगावर असे पूर्णपणे.
मी वाचलं होतं ना, आखूड शेपटी असते ना, म्हणून मी म्हणत.
हा, आता तो थोडेसे नाटक करतोय. हे त्याचं बाईट पोझिशन आहे आता, जे ते सिच्युएशन आहे ना त्याची, हे असं चावू शकतो तो.
त्याला वर
गेला आता गेला.
पुढं होता.
अंधार तेच ना मग.
हो.
बसला कुठं होता? कट्ट्यावर बसला होता बरोबर.
मस्त हवा खायला बसलो.
होय, मस्त एन्जॉय करीत होता. हवा बिवा पाणी बिणी.
नाही तर काय नाही ते आता हे फिरतात त्या ठिकाणी, म्हणजे भरपूर मुंग्या वगैरे असतातच मातीत वगैरे, मातीत राहतात ते जास्त.
पाण्यात आल्यावर जरा हॅप्पी झाला.
म्हणजे पडकी घरं दगडांची विटांची.
कोणत्या भागात जास्त आढळतो मॅडम हा? आपल्यात का?
आपल्या भागात आहे ना, बऱ्याच भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रात आहे बऱ्याच ठिकाणी.
म्हणजे आता आपण असं प्रत्येक वेळ पाहतच नाही ना, अचानक निघालं समजत मग.
हा, समजून नाही अचानक शिफ्ट पाहिजे.
आणि वरती जाताना मी पाहिलं, फक्त शेपटी पाहिलं. मग मी सांगितलं नाही का, म्हणजे असं
हा,
ए,
दोन.
त्याला पण घोणसच नाव दिले, पण पुढं असं डुरक्या जॉईन केलंय.